नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणातील एक अस्सल पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे सात कापे घावण. यालाच गोडाचे घावण किंवा सात कप्प्याचे घावण असं देखील म्हणतात. सध्या श्रावण महिना सुरू आहे, लवकरच गौरी गणपती येतील. नैवेद्य म्हणून तुम्ही हे सात कप्प्याचे घावण नक्कीच करू शकता. आपल्या चॅनलवर नैवेद्यासाठी केलेल्या अशाच बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण सारण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आहे. त्यामध्ये मी एक टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. आता आपण यामध्ये दोन कप खोवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. खोबरं तुपामध्ये मिक्स करून घेऊया आणि एक दोन मिनिटं छान परतून घेऊया, म्हणजे खोबऱ्यातला ओलावा नाहीसा होईल आणि आपलं सारण छान मोकळं सुटसुटीत होईल. खोबरं दोन मिनिटं परतून घेतलं. आता आपण यामध्ये एक कप गूळ पावडर घालूया. इथं मी सेंद्रिय गूळ पावडर घेतलेली आहे. तुम्ही नेहमीचा गूळ बारीक चिरून यामध्ये घातलं तरीही चालेल. दोन कप खोबऱ्यासाठी एक कप गूळ हे प्रमाण अगदी बरोबर होतं. आता आपण गूळ पावडर यामध्ये मिक्स करूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवलेली आहे. गूळ जसा विरघळेल तसं हे सारण थोडंसं ओलसर होईल. आपल्याला सारण फक्त पाच ते सहा मिनिटच परतून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्ती परतायचं नाही आहे, नाहीतर मग सारण मोकळं न होता त्याचा चिकट गोळा तयार होईल. तुम्हाला हवं तर सारणामध्ये थोडीशी खसखस आणि ड्रायफ्रूट्सची भरड देखील टाकू शकता. बघा, आपलं सारण तयार आहे. यातला सगळा ओलावा नाहीसा झाला आहे, अजिबात पाणी शिल्लक नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आणि छान असं आपलं मोकळं सुटसुटीत सारण तयार झालेलं आहे, अजिबातच चिकट गोळा तयार झालेला नाही आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि यामध्ये एक टीस्पून वेलची जायफळ पावडर घालायची आणि वेलची जायफळ पावडर यामध्ये मिक्स करून झाली की आपलं सारण तयार आहे. गॅस बंद केल्यावरच वेलची पावडर घालायची, म्हणजे तिचा स्वाद टिकून राहतो. सारण गार होतंय तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. घावण करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये दोन कप तांदूळाचं पीठ घेतलं आहे. पीठ मी चाळून घेतलेलं आहे. घावण करण्यासाठी पीठ आपल्याला सरसरीत हवं आहे, अगदी बारीक पिठाचे घावण परतले जात नाहीत. तांदूळ मी दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुतले, त्यानंतर ते निथळू दिले आणि पाच ते सहा तास पंख्याखाली वाळवून घेतले आणि मगच घरघंटीवर दोन नंबर चाळणीने दळून आणलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे गोड पदार्थाची चव अजूनच वाढते. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. पाणी थोडंच घालायचं, म्हणजे मग यामध्ये गुठळ्या कमी होतात. मिक्स करायचं, पुन्हा थोडं घालायचं, असं करून पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ सैलसर भिजवायचं आहे. बघा, अजून थोडंसं घालूया. आपण इथं दोन कप तांदूळाचं पीठ घेतलं आहे, त्याला जवळपास चार कप इतकं पाणी लागतं.
बघा, आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. आपण इथं दोन कप तांदूळाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी चार कप पाणी लागलेलं आहे. तांदूळाच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार थोडंसं पाणी तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. बघा, पीठ मी असं पातळसर भिजवलं आहे. पेल्यावर किती पिठाचा पातळ थर आहे बघा, त्यावरून तुमच्या लक्षात येईल आपल्याला इतकं पातळ पीठ भिजवून घ्यायचं आहे. घावण्याचं पीठ पातळ असलं म्हणजे त्याला छान जाळी पडते. प्रत्येक वेळी घावण तव्यावर घालताना आपण असं तळापासून ढवळून घ्यायचं आहे, कारण आपलं हे पीठ सरसरीत आहे, ते तळाला बसतं. पुढे पीठ थोडंसं घट्ट होतं, थोडं थोडं पाणी घालून ते सैलसर करून घ्यायचं. घावण करण्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे. तवा चांगला गरम झाला आहे. आता आपण तव्याला तेल लावून घेऊया आणि घावणाचं भिजवून घेतलेलं पीठ आपण तळापासून ढवळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ते तव्यावर घालायचं. पेला किंवा वाटी घ्यायची म्हणजे आपल्याला पीठ सोडणं सोपं जातं. पीठ तव्यावर घालण्याआधी तवा चांगला कडकडीत गरम हवा, मग घावणाला मस्त जाळी सुटते. आता यावर पंचवीस तीस सेकंदांसाठी झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया आणि अजून दहा पंधरा सेकंद वाफ जाऊ द्या. घावण व्यवस्थित शेकला गेलाय. बघा, कडा तव्यापासून मोकळ्या झालेल्या आहेत. आता आपण जे सारण तयार करून घेतलं होतं ते आपण अर्ध्या घावणावर घालणार आहोत, पण त्याआधी गॅसची फ्लेम लो करायची आहे. सारण घालेपर्यंत तळाकडून घावण करपू शकतं. सारण घालताना खूप जास्त जाड थर पण लावायचा नाही आहे किंवा अगदी पातळ पण लावायचं नाही आहे. बघा, मी अशा पद्धतीने अर्ध्या घावणावर आपण तयार करून घेतलेलं सारण घातलं आहे आणि आता आपण हे घावण त्यावर पलटायचं आहे. अजूनही गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. तव्याला आता पुन्हा तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. तयार मिश्रण तळापासून ढवळायचं आणि पुन्हा आता ह्या अर्ध्या भागावर घालायचं. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि अशा पद्धतीने पीठ घालायचं आणि पुन्हा यावर दहा पंधरा सेकंदांसाठी झाकण ठेवायचं. झाकण काढूया आणि दहा पंधरा सेकंद वाफ जाऊ द्या. आणि आता आपण पुन्हा यावर सारण घालूया. ह्या राहिलेल्या संपूर्ण अर्ध्या भागावर आपण सारण घालून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला देखील सारण लावून झालं आहे आणि आता आपण हे घावण यावर पलटून घेऊया. बघा, छान असं घावण तळाकडून भाजलं गेलं आहे. गॅसची फ्लेम पुन्हा मीडियम टू हाय करायची. तयार पीठ तळापासून ढवळून घ्यायचं आणि मग ते अशा पद्धतीने अर्ध्या बाजूवर घालायचं. आणि आता आपण यावर झाकण घालूया. पंधरा वीस सेकंदांनी झाकण काढायचं. आता आपण झाकण काढूया आणि पुन्हा गॅसची फ्लेम लो करूया. गॅसची फ्लेम लो केली म्हणजे तव्यावर सारण घालेपर्यंत खालच्या बाजूने घावण करपत नाही. बघा, तिसऱ्या बाजूलाही सारण घालून झालंय. आता आपण हे घावण अशा पद्धतीने पलटून घ्यायचं. हलक्या हाताने पलटावं लागतं, थोडंसं काळजीपूर्वक, म्हणजे एकदा सराव झाला की आपल्याला ते सहज जमतं. पुन्हा आपण तव्याला तेल लावून घ्यायचं. घावण्याचं पीठ आपण तव्यावर घालूया अशा पद्धतीने. आता आपण ही चौथ्या थरासाठी पीठ घातलं आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं.
आपण चौथ्या थरासाठी सारण घालत आहोत. आता आपण आधीचं घावण या सारणावर पलटून घेऊया. अजूनपर्यंत आपले चार कप्पे तयार झालेले आहेत. पाचव्या कप्प्यासाठी पुन्हा तव्याला तेल लावून घेतलंय. तयार पीठ आपण या पद्धतीने घालायचं. पीठ घालत असताना गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करायची. त्यानंतर लो टू मिडियम फ्लेमवर आपण घावण शेकून घेणार आहोत. आता आपण झाकण काढूया आणि पुन्हा पाचव्या थरासाठी यावर सारण घालूया. आधीचं घावण पाचव्या थरावर अशा पद्धतीने पलटून घ्यायचं. बघा, आधी तुम्हाला कडेने सारण बाहेर आलेलं दिसत होतं, पण आता ते अजिबात दिसत नाहीये. यानंतर आपण सहाव्या कप्प्यासाठी तयार पीठ तव्यावर घालूया. झाकण काढूया. बघा, घावण वरून कोरडं झालेलं आहे, पण तळाकडून भाजायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि मग यावर सारण घालायचं. सारण घालीपर्यंत तळाकडची बाजू अगदी व्यवस्थित भाजली जाते. आपलं घावण थोडं जाड झालेलं आहे, उलट्या बाजूने ते परतलं जाणार नाही म्हणून मी तवा थोडासा तिरका करून घेतला आहे. बघा, तळाकडून पण अगदी घावण छान भाजलं जातं आणि आपले घावण किती जाळीदार झाले आहेत. बघा, आपण घातलेलं सारण बाहेरून दिसतंय इतपत आपले घावण जाळीदार झालेले आहेत. आता आपण शेवटच्या म्हणजे सातव्या कप्प्यासाठी पीठ तव्यावर घालूया. या मधल्या कडेला लागेल इतपत असं पीठ घालायचं, म्हणजे कडेचं सारण बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने त्या घावणाला चिटकूनच पीठ घालायचं. आता यावर झाकण घालूया आणि आता आपण शेवटच्या थरावर सारण घालूया. एखाद्या वेळेस तुम्ही घेतलेलं पीठ जर खूप बारीक असेल आणि घावण परतले जात नसतील तर यामध्ये दोन टेबलस्पून बारीक रवा घालायचा आणि मग आपले घावण अगदी व्यवस्थित परतले जातात. घावण न फाटता परतता यावं म्हणून मी तवा पुन्हा थोडासा तिरका केलेला आहे. बघा, तळाकडून अगदी छान खरपूस भाजलं गेलंय. कडा देखील अजिबात मोकळ्या झालेल्या नाहीयेत. घावण आपण मध्ये घेऊया आणि पंधरा वीस सेकंद लो फ्लेमवर तळाकडून भाजू द्या. बघा, आपलं सात कप्प्याचं घावण तयार आहे. आता आपण हे घावण एखाद्या जाळीदार चाळणीवर किंवा ट्रेमध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे त्यातली जास्तीची वाफ निघून जाईल आणि ते चिकट होणार नाही. आता हे चमच्याने उचलणं थोडंसं कठीण आहे कारण ते जड झालेलं आहे. मग काय करायचं, आपण असा तवा कलता करायचा आणि त्यानेच डायरेक्ट प्लेटमध्ये किंवा जाळीदार ट्रेमध्ये काढून घ्यायचं. बारीक चमच्याने जर उचलायला जाल तर ते मध्ये फाटू शकतं. बघा, आपलं सात कप्प्याचं घावण हलकंसं गार झालेलं आहे आणि मस्त असं आपलं घावण तयार आहे. मस्त जाळीदार घावण झालेले आहेत. आतलं सारणही सहज दिसतंय, इतके आपले घावण पातळ आहेत आणि मस्त सात थर लावून घेतलेले आहेत. आता आपण हे घावण कापूया. घावण कट करताना धारदार सुरी घ्यायची, नाहीतर मग ते कुस्करू शकतं. आणि जसे तुम्हाला याचे लहान मोठे पीस हवे असतील त्यानुसार तुम्ही घावण कट करून घ्या.
बघा, आपलं घावण कापून झालेलं आहे. नैवेद्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे पीस करू शकता. तुम्ही पाहू शकता आपण यामध्ये किती सारण घातलंय. अगदी काठोकाठ सारण भरलेलं आहे. चवीला तर हे घावण अप्रतिम लागतात. आपण सेंद्रिय गूळ वापरलाय म्हणून तुम्हाला थोडंसं घावण काळपट दिसतंय, पण चवीला तर अप्रतिमच लागतात. आपण इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये दोन सात कप्प्याचे घावण झालेले आहेत. जे शिल्लक भिजवलेलं पीठ राहतं त्याचे आपण साधे घावण करायचे. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.